ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विजेचा अनावश्यक वापर टाळणे ही आपली जबाबदारी आहे, असे प्रतिपादन कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज केले. महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत दिनांक 14 ते 21 डिसेंबर या दरम्यान साजरा केल्या जाणाऱ्या ऊर्जा संवर्धन सप्ताहाच्या शुभारंभाच्या वेळी बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केले. प्रामुख्याने विजेचा वापर कमी करणे आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करणे ही आपली जबाबदारी असून नागरिकांनी देखील यास प्रतिसाद द्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत बनवण्यात आलेल्या ऊर्जा संवर्धन जनजागृतीपर फलकांचे अनावरण आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे व अधिकारी वर्ग तसेच कर्मचारी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. विद्युत विभागातील दिव्यांग कर्मचारी संदेश मोरे व वायरमॅन पंकज पुंड यांनी आपल्या मधुर आवाजात स्वरचित ऊर्जा संवर्धन गीतेचा गायन करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
आज राज्य ऊर्जा संवर्धन दिवसाच्या अनुषंगाने सर्वप्रथम मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक आठवडाभर आपण या ऊर्जा संवर्धन निमित्ताने ऊर्जा संवर्धनासाठी जनजागृती करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने महापालिकाचे कर्मचारी, महापालिकेची टीम हे जनजागृतीचं मोहीम राबवणार आहे. प्रामुख्याने वीज वापर कमी करणं आणि सोलरचा जास्तीत जास्त एक्सेप्टन्स लोकांमध्ये वाढवणं या अनुषंगिक आपण जनजागृती करतोय आणि मला अशी अपेक्षा आहे की यामध्ये सहभागी होऊन सर्व नागरिकांनी याला उत्तम प्रतिसाद द्यावा.
मॅम, आज एक महिना झाला आहे तुम्ही जॉईन होऊन, तुम्हाला काय कुठे कमी वाटलं आणि तुमचा काय फोकस काय, पुढचं फोकस काय?
फोकस म्हणून जे आपल्या नागरिकांची समस्या आहे त्याच्यावर आपण जास्ती फोकस करण्याचा नियोजन करतोय. सर्वप्रथम म्हणजे स्वच्छता एक असा विषय आहे ज्या बाबतीमध्ये सर्व लोकांचा खूप डिमांड होता आणि आपला एकदम प्रायोरिटीचा फोकस स्वच्छतावर राहणार आहे आणि इतर अनुषंगिक बाबीच्या अनुषंगाने आरोग्य व्यवस्था आपली कशी आपण जास्ती चांगल्याने त्याला रोबस्ट करू शकतो त्याच्यावर फोकस राहणार आणि इतरही सगळे विभागाचे कामकाज आपण सुरळीतपणे कसं चालू शकतो आणि आपली जी गव्हर्नन्स आहे ते जास्तीत जास्त लोकाभिमुख कशी होऊ शकेल यासाठी आपला प्रयत्न आहे.
कल्याणमध्ये सर्वात जास्त ट्रॅफिक चा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आपण कशा प्रकारे बघा?
ॲक्च्युली ट्रॅफिक एक मल्टी स्टेक होल्डर विषय आहे. त्याच्यामध्ये रोड्स दुरुस्त करण्यापासनं आपली जी पोलीस व्यवस्था आहे त्यांच्याशी समन्वय साधून ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे सिग्नलिंग सिस्टम वगैरेचा वापर करून आपला जो ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम आहे त्याला अतिशय आपल्याला चांगला करून घ्यावं लागेल. तर नक्कीच सगळ्या स्टेक होल्डर्ससोबत आम्ही बैठका घेऊन याचा पुढील कालावधीमध्ये नियोजन करणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आपला जो रोड आहे तो डिकंजेस्ट करणं गरजेचं आहे. त्यामध्ये ट्रॅफिकसाठी व्हेकल्स एक वेगळा मुद्दा आहे, लोकांना चालण्यासाठी वॉकेबल फुटपाथ एक वेगळा मुद्दा आहे. I think हे दोन्ही मुद्द्यांवर जेव्हा आम्ही फोकस करतो तर काही अनधिकृत गोष्टींवर सुद्धा आम्हाला कारवाई करावी लागणार आहे. त्या अनुषंगाने आमचं नियोजन सुरू आहे आणि नक्कीच लोकांना कमी त्रास कसं होईल त्याच्यासाठी आमची प्रक्रिया सुरू आहे.
आणि पावसाळा जाऊन सुद्धा बराच काळ गेलेला आहे, तरी सुद्धा कल्याणमध्ये बरेचसे रस्ते आहेत त्याच्यावर खड्डे पडलेले आहेत. बऱ्याचशा रस्त्यावर धूळ उडते, खड्ड्यांमुळे तर अजूनही रस्त्यांची दुरवस्था आहे. याबद्दल आपण काय सांगाल?
काही आपले कामं मंजूर होती पण ती होऊ शकली नाही आहे, कारण तिकडे काही अतिक्रमण वगैरे ही कारवाई प्रलंबित आहे. तर आम्ही त्याचा आढावा घेऊन जास्तीत जास्त MSRDC, MMRDA कडचे जे रोड आहे आधी त्यांचं कारवाई करून घेतो आहे आणि सोबतच आपल्याकडनं जे वेगळं नियोजन राहिलेलं आहे for maintenance of road works आपल्या ती कारवाई सुरू आहे.
आणि तुम्ही फुटपाथचा विषय काढला, अनेक रस्त्यांवरती अनेक मार्गांवरती डोंबिवली आणि कल्याण दोन्ही शहरामध्ये फुटपाथवरती अतिक्रमण केलेलं दुकानदारांनी केलेलं आहे, लोकांना चालण्यासाठी व्यवस्था रस्ता नाही, फुटपाथ नाही राहिलं आहे, याच्याबाबत तुम्ही काय सांगाल?
नक्की फुटपाथ फ्री करण्यासाठी आपल्याकडनं सूचना देण्यात आलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी सुरू आहे आणि त्याला आपण जास्ती फोर्सने सुद्धा फुटपाथ वॉकेबल सिटी म्हणून आपल्याला फ्री करायची आहे.
मॅडम, साधना चौकला काल धुलीचा साम्राज्याचा त्रास होता लोकांना, नागरिकांना, त्याबाबत काय सांगणार?
ॲक्च्युली धुळीच्या अनुषंगाने आपला ऑलरेडी AQIचं डायरेक्शन्स कोर्टाचे पण आहे, त्या अनुषंगाने आपली कारवाई सुरू आहे आणि काल आम्ही आढावा घेतल्यावर आणखीन त्याला प्रयत्नशील करण्यासाठी निर्देश दिलेले आहेत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.